नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 27 जानेवारी आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया राज्यामध्ये पावसाची शक्यता कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त आता 2 ते 3 दिवस शेतकऱ्यांची जी काही शेतीची कामे करायची असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये 1 फेब्रुवारीपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये 1, 2, 3 राज्यामध्ये 1, 2, 3, 5 तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि पुणे तसेच अहिल्यादेवीनगर, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अचानक जर वातावरणामध्ये बदल झाला तर शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण मेसेज सांगितला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 1 तारखेपासून ते 5 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि हा जो पाऊस पडणार आहे तो फक्त भाग बदलत राहणार आहे. काही भागामध्ये पडेल आपल्याला तर काही भागामध्ये पडणार नाही. तर कारण की हा अवकाळी पाऊस आहे, हा पाऊस सगळीकडे पडत नसतो आणि काही भागामध्ये आपल्याला भाग बदलत जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांची काय जे शेतीची कामे राहिली असतील, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ते 2 ते 3 दिवसामध्ये आपले करून घ्यावीत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकऱ्यांना आपण असेच हवामानाची माहिती आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांना देत असतो आणि शेतकऱ्यांना धन्यवाद.